नमस्कार मित्रांनो, फ्री लॅपटॉप योजना, मोदी लॅपटॉप योजना, एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना, एपीवाय लॅपटॉप योजना असे अनेक नाव आहेत. फ्री लॅपटॉप योजना, बरं मुळात ही योजना आहे का? या योजनेचा कुणाला लाभ मिळालाय का किंवा मिळणार आहे का? यासाठी अर्ज प्रक्रिया, यासाठी कागदपत्रे, या सर्व गोष्टी आपण पाहतोय सगळ्या जागेवर. युट्यूबला सर्च करा, तुम्ही गुगलला सर्च करा, गुगलमध्ये तेवढेच ब्लॉग येतील, free laptop, free laptop, free laptop. युट्यूबला सर्च करा, युट्यूबला तर रजिस्ट्रेशनच्या प्रोसेस सहित दाखवलं जातं, अर्ज प्रक्रिया, अर्ज कसा करायचा त्याच्या सहित सांगितलं जातं. पण मुळात ही योजना आहे का? विनाकारण विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थी पालकांना परेशान करण्यामागचं नेमकं कारण काय? कारण काय हे मी बोललो एवढं तर तुम्हाला कळलं, ही योजना नाहीच, ही योजना अस्तित्वात नाहीच. ही योजना केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने, आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने अशी कोणतीही योजना आणलेली नाही, अशा प्रकारची कोणतीच योजना नाही. परंतु तुम्ही गुगलवर सर्च करता, गुगलवर दिसतं, युट्यूबला सर्च करता, युट्यूबवर अर्ज प्रक्रिया सहित सांगितलं जातं. मग यात नेमकं काय चाललाय, काय हा प्रकार काय आहे? हे खरंच लॅपटॉप मिळतो का? विनाकारण विद्यार्थी आणि पालक परेशान आहेत की खरंच या योजनेमधून लाभ मिळतोय, याचं काय ते सत्य आपल्या समोर येणं महत्वाचं आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, एमडी टेक टायटॅनिक चॅनलवर जर पहिल्यांदा असा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा विद्यार्थ्यापर्यंत आणि अशा पालकापर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा जे या योजनेच्या नावाखाली अनेक ठिकाणी रजिस्ट्रेशन करताय, अनेक जागेवर कागदपत्र अपलोड करताय, त्या त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोच करायचं काम करा. आता मी आता त्याबद्दल सांगत नाही तुम्हाला, तुम्ही जर तुम्ही सर्च केला असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येकाने वेगवेगळी प्रक्रिया सांगितलेली, यातच हे कन्फर्म आहे की ही योजना फ्रॉड. अशी कोणतीही योजना राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने एक विद्यार्थी एक लॅपटॉप किंवा फ्री लॅपटॉप, मोदी लॅपटॉप, प्रधानमंत्री मोदी लॅपटॉप योजना असे अनेक नावं दिले, अनेक व्हिडिओ आहेत आणि अनेक रजिस्ट्रेशन प्रोसेस आहेत.
कोणी कोणी तर गुगल फॉर्म मध्ये इन्फॉर्मेशन भरायला सांगितली तर तुम्हाला लॅपटॉप मिळेल. अहो, डिजिटल इंडिया आहे, ज्या डिजिटल इंडियाकडे आपण वाटचाल करतोय आणि तुम्ही सांगताय गुगल फॉर्म मध्ये इन्फॉर्मेशन भरा, कुणाची? केंद्र शासनाकडून लॅपटॉप घेण्याची. म्हणजे केंद्र शासन एवढं हे का की तुम्हाला गुगल फॉर्म मध्ये इन्फॉर्मेशन भरायला लावून तुमची माहिती घेणार आणि तुम्हाला नंतर लॅपटॉप पोहोच करणार, असं तर नाही. यामध्ये जे युट्यूब युट्यूबर आहेत त्यांनी आपले व्ह्यूज वाढवण्यासाठी, आपलं ट्रॅफिक वाढवण्यासाठी या योजनेचा प्रचार केला. ही योजना मुळात आहे काय, याचा उगम कुठून झाला किंवा हे जे व्हायरल होत गेलं हे कसं झालं, याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊ. मी या विषयावर ब्लॉगही लिहिलेला आहे. बऱ्याच पालकाकडून आणि बऱ्याच विद्यार्थ्याकडून कमेंट येणं, कॉल येणं की लॅपटॉप योजनेसाठी कसा अर्ज भरायचा, काय काय कागदपत्र लागतात हे विचारणं, ह्या हेतूमुळे आजचा व्हिडिओ बनवून मी एकदा समक्ष म्हणजे आपल्याला प्रूफ करून दाखवतो की अशी योजनाच नाहीये, अशी शासनाची कोणची योजना नाहीये, याबद्दल मी आपल्याला प्रूफही करून दाखवणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. मी आपल्याला प्रूफ करून दाखवतो की हा अशा प्रकारची शासनाची सध्या तरी सध्या तरी म्हणजे आजपर्यंत, आता मागच्या दोन वर्षापासून हे व्हायरल चालू आहे, परंतु सध्या आजपर्यंत तरी अशी कोणची योजना केंद्र शासनाने किंवा महाराष्ट्र राज्य शासनाने अंमलात आणलेली नाही. विनाकारण पालक, विद्यार्थी आपलं अर्ज करण्याची प्रक्रिया करण्यासाठी किंवा आता योजना जर लाभ मिळत असेल आणि जर ओरिजिनल असेल तर योजनेचा लाभ घ्याच घ्यायलाच पाहिजे. परंतु आता ह्या काही गोष्टीमुळे विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा वेळही वाया जातोय, बरं यात आपली फसवणूकही होऊ शकते. आपण कोणाकडे डॉक्युमेंट देतोय, आपण कुठे रजिस्ट्रेशन करतोय, या गोष्टीमुळे आपली फसवणूक सुद्धा होऊ शकते. त्यामुळे सावधगिरी बाळगा. सध्या तरी कुठेच महाराष्ट्रात आणि केंद्र सरकारने अशी योजना आणलेली नाही. या योजनेची संपूर्ण माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल किंवा कोणत्या योजना खरी आहे खोटी आहे हे पाहायचं असेल तर मी तुम्हाला शेवटी एक स्क्रिप्ट सांगतो.
त्या माध्यमातून आपल्याला केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत, कोणकोणत्या योजना केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून राबवल्या जातात, त्या कशा पाहायच्या, त्याची अंमलबजावणी कशी केली जाते, त्याच्यासाठी ऍप्लिकेशन प्रोसेस कशी आहे, ह्या सर्व घटकांची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवटला देतो. परंतु जे काय हे चाललेलं कारस्थान आहे, जे काय फ्री लॅपटॉप, मोदी लॅपटॉप, पंतप्रधान लॅपटॉप योजना, एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना, एपीवाय लॅपटॉप योजना, असे भरपूर भरपूर नावं देऊन ठेवलेत. नावं सुचले कसे हे सुद्धा बऱ्याच वेळ विचार येतो. आणि नावं असे आहेत की नक्कीच वाटतं ही योजना अंमलात आलेली आहेच, त्यासाठी अर्ज प्रक्रिया दिलेली आहे, त्यासाठी आवश्यक कागदपत्र देत आहेत, त्याची पूर्ण प्रोसेस आपल्याला पाहायला मिळते. परंतु अशी कोणतीच योजना मला तरी अजून महाराष्ट्र राज्य शासनाची किंवा केंद्र शासनाची निदर्शनात आलेली नाही. आणि जर आपल्याला वाटत असेल की ही योजना आलेली आहे तर मला एक तरी लाभार्थी दाखवा, राज्यातला एक तरी लाभार्थी दाखवा, आपल्या महाराष्ट्र राज्यातला एकही लाभार्थी दाखवा मला की ज्याला या योजनेमार्फत लाभ मिळालाय. नाही, लाभार्थी नाहीये, योजना नाहीये. विनाकारण विद्यार्थी आणि पालक आपला वेळ वाया घालवत आहेत. हा वेळ वाया घालू नये अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि कोणत्याही ठिकाणी आपले कागदपत्र देणं, रजिस्ट्रेशन करणं हे टाळा, ह्या गोष्टी टाळा. ह्या गोष्टीमुळं आपल्या विद्यार्थ्याच्या किंवा आपल्या बाबतीत काही फसवणूक होऊ शकते. त्यामुळं सावधगिरी म्हणून हा व्हिडिओ मी टाकतोय. तर नेमकं या योजनेमागं ही योजना जशी आणली किंवा व्हायरल करण्याचं जे काय प्रमाण सुरू झालं, प्रत्येकाने व्हिडिओ टाकायला सुरू केले, प्रत्येकाला लाखामध्ये व्ह्यू यायला सुरू झाले, प्रत्येक पालक, प्रत्येक विद्यार्थी त्याकडे आकर्षित व्हायला लागला किंवा आहे गरज आहे विद्यार्थ्यांना आहे अशी योजना पाहिजेही सरकारची, हे बी आपण मान्य करू. बरं आहे, गुजरात गुजरात राज्य शासनाकडून अशी योजना राबवण्यात येते, मी तुम्हाला तेही प्रूफ करून दाखवतो, मी तुम्हाला तेही दाखवतो. मग सुरुवात काय झालं असेल की गुजरात राज्य शासनाकडून जी योजना आली त्या योजनेचं नाव आणि त्या योजनेचं थोडं व्हायरकेशन झालं असेल, त्यांचा हिंदीमध्ये व्हिडिओ असेल, मग बाकीच्यांनी काय त्याला व्ह्यू वाढले, शहानिशाच केली नाही ना. व्हिडिओमध्ये काय इन्फॉर्मेशन देत आहे ह्याची शहानिशा केली नाही, स्वतः व्हिडिओ बनवून टाकला, स्वतःच्याच ब्लॉगवरची माहिती तिकडे द्यायला चालू केली. अवर द्या, याबद्दलही काही नाही, परंतु ती खरी किती आणि खोटे किती याचा तरी आधी अभ्यास करून घ्या.
विनाकारण पालकांना आणि विद्यार्थ्यांना नाहक त्रास देण्यात काय अर्थ आहे का? नाही ना. मग अशा गोष्टी ज्यामधून पालक आणि विद्यार्थी यांची फसवणूक होऊ शकते, ज्यांचा वेळही वाया जाऊ जाऊ शकतो, त्यामुळे मी हा व्हिडिओ अपलोड करतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढीच विनंती आहे, आजपर्यंत तरी अशी कोणतीही योजना अंमलात आलेली नाही. बरं, आपल्याला योजना बघायची, भविष्यात एखादी योजना, आता आजचा ह्या किस्सा या योजनेबद्दलच नाही सांगत मी, आता उद्या भविष्यात आणखी एखादी योजना आली, असं आपल्यापर्यंत व्हायरलेशन आलं, व्हायरल झालं, आपल्याला समजलं, तुम्ही तपासणार कसं की ही योजना खरी आहे किंवा खोटी? यासाठी मी तुम्हाला गुगल क्रोमवर डायरेक्ट दाखवतो की या योजनेमध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, यामध्ये कशा पद्धतीने चेक करता येऊ शकतं की केंद्र शासनाच्या योजना असतील किंवा राज्य शासनाच्या योजना असतील, त्या कशा चेक करायच्या, त्या ओरिजिनल आहेत की विनाकारण व्हायरल होत आहे. याकरिता मी तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवर नेऊन दाखवतो, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता. माय स्कीम नावाचा ॲपही आपल्याला मोबाईलवर अवेलेबल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मी याविषयी बरीच माहिती आपल्याला अजूनही दिलेली आहे, ती माहिती वाचण्यासाठी त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तीही माहिती वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला दाखवतो कोणत्या पद्धतीने आपल्याला योजनेची शहानिशा करता येते, खात्री करता येते की योजना खरी आहे किंवा फ्रॉड आहे. चला मी तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवर नेऊन दाखवतो की आपण कोणत्या प्रकारे या योजनेची शहानिशा करू शकतोय. ते थोडं बारीक करून घेतो मी तुम्हाला आता. आपण गुगलवर आल्यानंतर इथं माय स्कीम म्हणून सर्च करा. माय स्कीम सर्च केल्यानंतर तुम्हाला शासनाची H T T P S W W W dot my scheme dot G O V dot in हे संकेतस्थळ दिसेल, त्या संकेतस्थळावर क्लिक करा. या संकेतस्थळावर आल्यानंतर आपल्याला केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या ऑल ओव्हर इंडिया मधल्या सर्व स्कीम दाखवल्या जातात. या ठिकाणी आल्यानंतर आता आपण आजच्या या योजनेची शहानिशा करण्यासाठी आपण इथं लॅपटॉपच्या विषयी बघू, काही योजना आहे का.
लॅपटॉप सर्च करू. इथे किती योजना दाखवत आहे? चार. ऑल स्कीम मध्ये चार दाखवत आहे. या चार योजनेपैकी एक योजना कुठली आहे? गुजरात सरकारची आहे. मग आता त्यामध्ये त्यांनी लॅपटॉपसाठी जे काय त्यांची प्रोसेस असेल ते गुजरातसाठी आहे. त्यात त्यांनी काय दिलेलं आहे की जे काय लॅपटॉप घेण्यासाठी ते अनुदान देणार आहेत ते अनुदान पन्नास टक्के, एक तर हायेस्ट तुम्ही जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत लॅपटॉप घेऊ शकता, त्यात तुम्ही पंचवीस हजार रुपये सबसिडी तुम्हाला मिळू शकते. त्यांचं काय असेल ते असेल, त्यांच्या शासनाचा नियम मलाही माहित नाही त्यांच्या योजनेचं खरी कंडिशन काय आहे, परंतु त्यांच्यासाठी गुजरात राज्यासाठी योजना एक अवेलेबल आहे. त्यानंतर आणखी पाहू आपण ओडिसा. ओडिसामध्ये एक laptop supply free laptop to visual impaired student, ओडिसामध्ये एक योजना आहे. त्यानंतर फायनान्शियल laptop, desktop, computer, media पुदुचेरीचीच ही पण, आणि ही ओडिशाची. ओडिसा, पुदुचेरी आणि गुजरात ह्या तीन राज्याशिवाय ह्या तीन राज्याशिवाय आपल्याला कुठंही लॅपटॉपसाठी काही अनुदान किंवा काही स्कीम दिसत नाही. ना केंद्र शासनाचे दिसते, ना पीएम लॅपटॉप योजना दिसते, ना काही कोणतीच योजना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे सतर्क व्हा, सावध व्हा. या योजनेमध्ये कुठे जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर सावध व्हा, असं रजिस्ट्रेशन करू नका. आधी काय खरंय काय खोटं, योजना खरी खोटी याची तपासणी करा, त्यानंतर रजिस्ट्रेशन करा. कारण एवढं जेवढं डिजिटली आपण चाललोय तेवढंच आपली फसवणूकही वाढलेली आहे, त्यामुळे आपण सतर्क राहणंही खूप गरजेचं आहे. चला, आणखी जर काही आपल्याला शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा, आमच्याकडून आपल्याला नक्कीच प्रतिसाद दिला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. चला, धन्यवाद. आणि अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्या विद्यार्थ्यांना, ज्या पालकांना अशा योजनेसाठी बळी पडण्याची वेळ आलेली आहे किंवा ते या योजनेचा शोध घेत आहेत, अशा काही जागेवर त्यांना यापासून सावध करा, त्यांच्या फसवणुकीपासून त्यांना सतर्क करा. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर आपल्याला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा, आमच्याकडून नक्कीच आपल्याला प्रतिसाद दिला जाईल. धन्यवाद.